हो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून कर्जदार गांडूळ खत प्रकल्प यामार्फत आपण आज धांडीपिंपरी येथील शेतकरी मामा यांच्या इथं आलेलो आहोत. तर आपण या जे उकंड्याची शेतकऱ्यामध्ये जनजागृती करत आहोत त्या निमित्तानं आलो आहोत आणि यांना आपण गांडूळ आपल्याकडे गांडूळ कर्जदार गांडूळ खत प्रकल्प इकडं आणा. तर आपण मामानं आता खोऱ्यानं उकरलं तर याच्यामध्ये हे बघा, अशा प्रकारच्या रुण्या रुण्या या उकंड्यामध्ये इथे दाखवा. तर हे अशा प्रकारच्या रुण्या या उकंड्यामध्ये निघत आहेत आणि ह्याच रुण्या आपण मागे व्हिडिओ बनवल्याप्रमाणे शेतीमध्ये गेल्यानंतर घातक होत आहेत. त्यासाठीच आमचा प्रयत्न आहे की शेतकऱ्याचा खर्च वाचावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याची आर्थिक बचत व्हावी यासाठी जो प्रयत्न चालू आहे तो हाच एक प्रयत्न आहे. तर मामा, असा उकंडा डायरेक्ट शेतामध्ये टाकल्यावर लवकर कु कुजतो का?
नाही.
नाही. तर बघू शकता, यांना पण माहिती आहे, पण वेळेअभावी आपल्या आपण डायरेक्ट मे महिन्यामध्ये टाकण्या टाक टाकतो त्यावेळेस आपली अशी त्याच्यावर कल्चर करायची सोय होत नाही. त्यामुळं आपण शेतकऱ्यामध्ये जनजागृती करून आतापासूनच यांना आपण सूचित करून आज मामांनी आपल्याकडे गांडूळ घेतलेले आहेत व आपण यांना नंतर वेस्ट डिकम्पोज देऊन या शेणावर प्रक्रिया करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्याने या गोष्टीकडे वळावं. जय जवान, जय किसान.